मंडळी, सध्या छोट्या पडद्यावर नवनवीन धाटणीच्या नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यातच अनेक कार्यक्रम आणि जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहेत. काही दिवसापूर्वी झी मराठीवरून चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाने प्रेक्षकांचा निरोप घेतला. त्याआधी कॉमेडी शोमधून Nilesh Sableने एक्झिट घेतली होती. तर निलेशने शो सोडल्यानंतर त्याची बरीचशी चर्चा रंगली होती. पण आता Nilesh Sable लवकरच कलर्स मराठीवर हसताय ना हसायलाच पाहिजे हा नवा कोरा शो घेऊन प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर इंद्रायणी सुखकळी या मालिकेनंतर कलर्स मराठी आता विनोदाचा बॉम्ब फोडणार आहे. डॉक्टर Nilesh Sable यांच्याबरोबर विनोदाची नवी सुपरफास्ट मेल आता कलर्स मराठीवर धावणार आहे. हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमातून डॉक्टर Nilesh Sable, Onkar Bhojane, Bhau Kadam ही मंडळी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. पण या कार्यक्रमाच्या तारखेत मोठा बदल झाला आहे. पहिला प्रोमो रिलीज झाला तेव्हा हा कार्यक्रम वीस एप्रिलला सुरू होणार होता. पण आता कलर्स मराठीकडनं एक नवा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला असून वीस ऐवजी आता सत्तावीस एप्रिलपासून ही मालिका शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दरम्यान हसताय ना हसायलाच पाहिजे या कार्यक्रमाचं लेखन, दिग्दर्शन आणि सूत्रसंचालन अशी संपूर्ण जबाबदारी स्वतः Nilesh Sable सांभाळताना दिसणार आहेत. या त्याच्या जोडीला भाऊ कदम, ओंकार भोजनेसह सुपर्णा श्याम, स्नेहल शिदम, रोहित चव्हाण आदी कलाकारसुद्धा झळकणार आहेत. तर या कार्यक्रमात अभिनेते भरत जाधव आणि प्रसिद्ध मराठी अभिनेत्री अलका कुबल आठले हे दोन्ही सेलिब्रिटी पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला दाद देताना दिसणार आहेत. हा कार्यक्रम येत्या सत्तावीस एप्रिलपासून शनिवार आणि रविवार रात्री नऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या नव्या कार्यक्रमाविषयी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.